नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे kisaan agro या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर पुणे बाजार समितीमध्ये कांदा बाजार भाव कसा निघाला आहे तो आपल्याला या व्हिडिओमध्ये बघायला मिळणार आहे. तर हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा. चला तर बघूया पुणे मोशी, पुणे खडकी, पुणे पिंपरी या बाजार समित्यांचे कांदा बाजार भाव. तर पुणे मोशी कांदा आहे लोकल, आवक चारशे एकोणावीस क्विंटलची, कमीत कमी दर मिळाला आहे चारशे, तर सर्वसाधारण नऊशे, जास्तीत जास्त चौदाशे रुपये क्विंटल. तर पुढील बाजार समिती आहे पुणे मांजरी, कांदा आहे लोकल. तर पुणे मांजरीमध्ये आवक आहे एकोणनव्वद क्विंटलची, तर आवक कमी आहे, कमीत कमी दर इथे आठशे, तर सर्वसाधारण दर आहे अकराशे, जास्तीत जास्त तेराशे रुपये क्विंटल पुणे मांजरीमध्ये कांदा विकलाय. तर पुढील बाजार समिती आहे पुणे पिंपरी, कांदा लोकल, आवक सात क्विंटलची, कमीत कमी दर एक हजार, सर्वसाधारण बाराशे पन्नास, तर जास्तीत जास्त दर पुणे पिंपरी बाजार समितीमध्ये पंधराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर पुणे खडकी कांदा लोकल, आवक नऊ क्विंटलची, तर पुणे खडकीमध्ये कमीत कमी दर मिळाला आहे एक हजार, तर सर्वसाधारण बाराशे पन्नास रुपये क्विंटल, तर जास्तीत जास्त दर पुणे खडकी बाजार समितीमध्ये पंधराशे रुपये क्विंटल कांदा विकलाय. तर हे होते पुणेचे कांदा बाजार भाव.